Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक सातपूर कॉलनीत चौसष्ट वर्षीय महिलेचा निर्घृण खून. नाशिक सातपूर कॉलनीत चौसष्ट वर्षीय महिलेचा निर्घृण खून करण्यात आला. सकाळी नऊ वाजेच्या सुमारास उघडकीस आलं आहे. मृत झालेल्या महिलेचं नाव मंगल संतोष घोलप असे आहे. राहणार जुने सातपूर कॉलनी. मृत्यूचं कारण अद्याप कळलं नसलं तरी महिलेचा मुलगा संशयित म्हणून स्वप्नील घोलप याला सातपूर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पुढील तपास सातपूर पोलीस स्टेशनचे कर्मचारी करीत आहेत. या नाशिक शहरात चाललंय काय? खुनी सत्र केव्हा बंद होणार असे शहरातील नागरिक बोलत आहेत. नाशिक शहर झालंय गुन्हेगारीचा अड्डा. गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलीस आयुक्त यांनी ठोस पावले उचलली पाहिजेत अशी नागरिकांमध्ये कुजबूज चालू आहे. Vande Maharashtra T V media cameraman Ramchandra ताठेसह प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक.
Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.